नमस्कार मित्रांनो, आज आपण महेंद्रसिंग धोनी यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. संपूर्ण नाव महेंद्रसिंग धोनी, टोपण नाव माही, जन्म सात जुलै एकोणीसशे एक्क्याऐंशी, ठिकाण रांची बिहार, धर्म हिंदू, शिक्षण बारावी, पत्नीचे नाव साक्षी, अपत्य जीवा, आईचे नाव देवकी, वडिलांचे नाव पानसिंग, राष्ट्रीयत्व भारत, कार्यक्षेत्र क्रिकेटर. विशेष कार्य दोन हजार सात साली ट्वेंटी ट्वेंटी विश्वकप आणि दोन हजार अकरा साली विश्वकप कर्णधार म्हणून जिंकून दिले. महत्त्वाचे पुरस्कार भारत सरकारचे पद्मभूषण आणि पद्मश्री. अशा प्रकारे आपण आज महेंद्रसिंग धोनी यांच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहिली. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा.